बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. टावर आहे नावाला, रेंज नाही गावाला, मोबाईलधारक त्रस्त अशी गत Jio, Airtel, Idea, Vodafone SIM card ग्राहकांची झाली आहे. मोबाईलचे अचानक नेटवर्क जाणं, फोन सुरू असताना अचानक कट होणं, 4G सेवा असली तरी नेटवर्क कमकुवत असल्यामुळं 2Gची सेवा मिळणं, वापर कमी असताना देखील बिलच जास्त येणं, शेजारी शेजारी फोन असताना देखील फोन न लागणं, अशा विविध कारणांमुळं सर्वच मोबाईल कंपन्यांच्या ग्राहकांना सध्या त्रास सहन करावा लागतोय. याबद्दल तक्रार कोणाला करायची याची माहिती नसल्यामुळं ग्राहकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. यामध्ये जिओ यांच्यासह सरकारी कंपनी असलेल्या BSNLचा सुद्धा सहभाग आहे. सध्याच्या काळात मोबाईलशिवाय जगणं कठीण बनलंय. त्यामुळे नाममात्र अपवाद वगळता सर्वांकडे मोबाईल असतोच. नागरिक त्यांच्या सोयीनुसार विविध मोबाईल कंपन्यांचं सिम कार्ड वापरतात. मात्र अलीकडे मोबाईल कंपन्यांच्या सदोष सेवेमुळे सर्वच कंपन्यांचे ग्राहक त्रासलेत. प्रत्येक मोबाईल कंपनीच्या ग्राहकाला विचारल्यानंतर काही ना काही तक्रार असल्याचं आढळून आलंय. परिसरातील अनेकांशी संपर्क साधल्यानंतर मोबाईल कंपन्यांकडून दिल्या जाणाऱ्या सेवांचा नागरिकांनी पाढाच वाचून दाखवलाय. जिओ या कंपनीचं सिम कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांना सर्वाधिक त्रास होत असल्याचं आढळून आलंय. अनेक वेळा मोबाईलचं नेटवर्क असताना फोन लागत नाही. दुसऱ्या व्यक्तीनं आपल्याला फोन केल्यास हा क्रमांक अस्तित्वात नसल्याचं सांगितलं जातं. कमकुवत असल्यामुळं इंटरनेटला गती मिळत नाही, त्यामुळे यासोबतच दुसऱ्या कंपनीचं सिम कार्ड वापरावं लागतं. अशा अनेक तक्रारी जिओ ग्राहकांकडून ऐकायला मिळतात. याचा सर्वाधिक फटका व्यावसायिकांना बसलाय. याविषयी ग्रामस्थ यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. यामध्ये संतोष गरुड, संगणक चालक अजनाथ आव्हाड, सुनील गीते, व्यावसायिक युवा नेते भैया भागवत यांनी मनोगत व्यक्त केलंय. अंबादास गोरे, चिंचोडी, शिराळा प्रतिनिधी.
आज मिरी करंजी घाटामध्ये त्याचप्रमाणे शिराळा चिचोंडी या ठिकाणी 3 टावर आत्ता कार्यरत आहेत. तिन्ही टावरला कोणत्याही कंपनीचं आत्ता 15 दिवसापासून एकही नेट उपलब्ध कायमस्वरूपी नाही. 2 मिनिटाला रेंज येते, 2 मिनिटाला जाते. तर याची तक्रार कोणत्या विभागाकडे केली जाय पाहिजे असा सर्वसामान्य लोकांना विचार पडलेला आहे. त्यामुळं लवकरात लवकर ही सेवा सुरू करावी कारण या ठिकाणी व्यावसायिक भरपूर आहे, बँक आहे, नेट आहे, MSCIT आहे, सेतू कार्यालय आहे, अशा भरपूर ठिकाणी हा नेटचा इश्यू झालेला आहे. शक्यतो लाईटचा तर प्रॉब्लेम आहेच, त्याचप्रमाणे नेटचासुद्धा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा किंवा व्यावसायिकाचा मोठ्या प्रमाणात खेळखंडोबा झालेला आहे.
एक महिन्यापासून जिओ आणि एअरटेलची रेंज नसल्यामुळं उद्योजकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो आहे आणि उद्योजकांचं सिम कार्ड हे बंद करण्याचा निर्णय झाल्यामुळं.
गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून चिचोंडी आणि चिचोंडी परिसरामध्ये नेटवर्कचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे उद्योजक आणि व्यावसायिक, सर्व ऑनलाईन उद्योजक यांना मोठ्या प्रमाणामध्ये अडचण येत आहे. सर्व क्लासेस व ऑनलाईन व्यावसायिक यांना देखील मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेमला सामोरं जावं लागत आहे.